sajjangad येथील श्री समर्थ सेवा मंडळाने आपला अमृत महोत्सवी सोहळा व शाकंभरी नवरात्र पर्वणीनिमित्त येथील श्री समर्थ सदनमध्ये आयोजित केलेला शतचंडी योग सोहळ्याचा प्रारंभ मंगळवारी सकाळी दुर्गाष्टमीच्या मुहूर्तावर झाला. प्रारंभी वेदमूर्ती सर्व ब्रह्मवृंद, समर्थ सदनचे व्यवस्थापक ज्येष्ठ रामदासी व मान्यवर यजमान व समर्थ भक्तांच्या उपस्थितीत समर्थ प्रतिमापुढे दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर वेदमूर्ती ओंकारशास्त्री बोडस यांच्या मार्गदर्शनाखाली पुण्यवाचक तसेच गणेश पूजन आणि सप्तशती पाठाने योग सोहळ्याचा प्रारंभ झाला. प्रायश्चित्त प्रधान संकल्प पुण्यवाचक होऊन सकाळी साडेनऊ वाजता ते दुपारी साडेबारा या वेळेत उत्सवमूर्ती प्रतिष्ठापना तसेच देवतांना आवाहन करून त्यांचे पूजन केले. या शतचंडी याग सोहळ्यानिमित्त समर्थ सदनमध्ये आकर्षक गजांत लक्ष्मी आणि फुलांच्या सजावटीमध्ये सुबक अशा श्री महालक्ष्मी देवीची बैठी सुरेख मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. तसेच नवग्रह आणि इतर देवतांची स्थापनाही या मंचावर करण्यात आली आहे. या सोहळ्यासाठी धार्मिक कार्यक्रमाचे यजमानपद समर्थ सेवा मंडळाचे कार्यकर्ते हरिभाऊ देशपांडे व त्यांच्या पत्नी सौ विजया देशपांडे या करत आहेत. वेदमूर्ती ओंकारशास्त्री बोडस यांच्या समवेत प्रसाद शास्त्री लिमये आणि एकूण पंधरा ब्रह्मवृंद या याग सोहळ्याचा वैदिक कार्यक्रम पार पाडत आहेत.
अथ ध्यानं विद्युद्दामस्कन्दस्त्रां भीषणां कन्याभिकरवालकेटविलसत्तस्ता हस्तैश्चक्रधरालिकेटविनिकां चापं गणन्तर्जनीं बिभ्राणामदनात्मिकां चतुरां दुर्गां त्रिनेत्रां भजे।
मार्कण्डेय उवाच।
सावर्णिसूर्यपदयो योगप्रकृष्टमहाशिषां
वदतो मम
महामायानुभावेन यथा प्रसन्नारवासो महाभागसावर्णिस्मयोरेः।
राजा भूसमस्ते
प्रबलाभिः।
संपूर्णे
भोजनैः
असमयशैलाशय कुर्वन्
महाकारे
विश्वास।
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.